जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज घटनास्थळी आपण इथं आलेलो आहे. ज्या रात्रीला ही घटना झालेली आहे त्या जागेवरती आज आम्ही सर्व लोक उभे आहे. एवढा आमचा जीव तळमळ करतो आहे, विचारू नका. आमचं रक्त सळसळ करतंय. जर का तो वेदांत अगरवाल माझ्या हाताला लागला असता तर शंभर टक्के त्याला इथंच खलास केलं असतं. शंभर टक्के त्याला सोडलंच नसतं आम्ही. एवढं लोक इथं आलेत, आमचे मित्र, यांच्या रक्तामध्ये रक्त ही सळसळ करतय की तो पोरगा आमच्या हाताला लागला नाही. आणि आज इथं भरपूर लोकांनी काय भरपूर लोकांनी आज इथं श्रद्धांजली वाहिलेली आहे. आज आपण बघत आहोत, ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. आज खूप दुःखाची गोष्ट आहे. माझं तर मन थरथर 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 कापत होत ह्या जागेवरती यायला, विचारू नका. भाऊंनी बोलवलं, कसं तरी मी आलो इकडं. आणि काय करायचं, त्या बिचारी आई आणि वडिलांचं काय हालत झाली असन ते देवालाच माहीत आहे आणि जे आई आहे त्यांनाच माहीत आहे की त्यांचा आत्मा काय म्हणत असन. पण मी म्हणतो, आज भी हमारे अंदर में आग जिंदा है, आग चालू है और हम बुझने नहीं देंगे इसको. और जब तक न्याय नहीं मिलता हम फाइट करेगा हम सब लोग. आणि मी इथं सांगतो, हा अजित पवार आज मंत्री आहे, तो उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आहे, त्यांनी तोंड लपवलेलं आहे. तो कुठं गेला? का डोळ्यामध्ये सुरमा लावून तो झोपला का? का झोपीच्या गोळ्या खाऊन अजित पवार झोपत बसले का तिथं? माझा हा प्रश्न आहे. आज तुम्ही पुण्याचे शहराचे पालकमंत्री आहे, घटनास्थळी तुम्ही आज इथं आलेले नाहीये. अरे लाज वाटायला पाहिजे ना अजित पवार, तुला लाज वाटायला पाहिजे. हे आमची तळतळ आहे आतमधली, अरे लोकांची तळमळ करतोय आज. आज तुम्ही इथं डोकून बघितलेलं बी नाहीये. जर का तुमच्या स्वतःचा घरचा काय ऍक्सिडेंट, तुमचा घरचा कोण गेला असता तर सर्व पोलीस यंत्रणा लावली असती. पण लाजीरवाणी गोष्ट आहे, तुम्ही आज इथं घटनास्थळी आलेले नाही अजित पवार. माझं हे मी तुम्हाला सांगतो, आम्ही अजून पाच दिवस दिलेले आहेत आणि जे कुटुंबा संकट जे झालेलं आहे, हे आई वडील एक पुणे शहरामधून एक पुणे शहरामधून तो गृहमंत्री असून दे, देवेंद्र फडणवीस असून दे, या मुख्यमंत्री असून दे एकनाथ शिंदे, त्यांनी एक फोन सुद्धा लावला नाही त्या परिवाराला. अरे लाजीची गोष्ट आहे तुमचे, तुमची तुमची लायकी नाही सीम बनायची, लायकीच नाहीये. अरे काय त्या आईचा तळमळ करत असन जेव, एक फोन सुद्धा लावला नाही. मी तुम्हाला सांगतो आणि हे व्हायरल करा तुम्ही. मी सांगतो अजित पवार जिथं दिसत तिथं मला फोटो काढा, घटनास्थळीचा फोटो काढा, लाईव्ह लोकेशन पाठवा, मी तिथं येतो. आणि मी पन्नास हजार रुपये इनाम ठेवलेला आहे अजित पवारला. जो कोण फोटो काढन आणि लाईव्ह फोटो काढून लाईव्ह लोकेशन मला पाठवून, आम्ही आमची सर्व टीम तिकडे असणार आणि पन्नास हजार रुपये जो कोण पहिला फोटो काढणार त्याला मी पन्नास हजार रुपये देणार. मी आज असं आव्हान करतो आणि भाऊंकडे मी चेक काढून भाऊंकडे ठेवतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की चेतन दादा तुपे, अरे लाज वाटायला पाहिजे चेतन दादा तुपे. अहो तुम्ही दादा, हा अहो लायकीचे नाही तुम्ही. आज तुम्ही आमदार आहे, आज इथून घटनास्थळीपासून तर तीन किलोमीटर वरती तुमचं घर आहे. किती? फक्त तीन किलोमीटर अंतरावर तुमचं घर आहे. हा, आणि कशाचे तुम्ही आमदार? फक्त नोटा नोटा मोजण्यासाठी तुम्ही आमदार झालेत का? आज तीन किलोमीटर वरती ही घटना घडलेली आहे. चेतन दादा तुपे असं म्हणतात, पण मी त्याला चेतनाला म्हणतो, अरे चेतन, हा लाज वाटायला पाहिजे, घटनास्थळी तूही आलेला नाहीये. हे सर्वे मिलीभगत आहे, लाटासोटा आहे. आणि ह्यांचा जो माणूस आहे सुनील टिंगरे, जो सुनील टिंगरे जो आहे तो पहिला चौकीमध्ये गेला आणि तिथं काय चेंज होतंय का ते बघूया. चेंज करण्याचा प्रयत्न त्या सुनील टिंगरेंनी केला की ड्रायव्हर चेंज करू, पण तिकडं त्यांचा तोही प्लान फेल झाला. पण त्यांनी हा प्लान रचलाच. शेवटला तो ड्रायव्हर जो आहे तो बेबनाव आहे. अहो लाईनीने सीसीटीव्ही फुटेज ते चेक करा तुम्ही. मी सांगतो ती गाडी कधी आणती आणि कधी गेलती, त्याच्यामध्ये ड्रायव्हर होता का नाही होता, हे सर्व सीसीटीव्ही फुटेज दाखवून. आणि सुनील टिंगरे, तुमची बी लायकी नाही. आमदार तुम्ही स्वतःला म्हणता, अरे लोकांच्या जीवावरती तुम्ही आमदार बनले हा, आणि त्याच लोकांच्या जीवावरती आज उठले आहे तुम्ही. त्या आरोपी वेदांत अगरवाल, त्या आरोपीला तुम्ही आज सहकार्य देण्यासाठी तुम्ही चौकीला भेट देता. अरे सुनील टिंगरे, तुला लाज वाटायला पाहिजे. आम्हा आमच्या महिला तर तुला ना चप्पलनी मारणार, चप्पलने कुणाला सोडणार नाही. आमच्या महिला एवढ्या पॉवरफुल आहे. बघ या आणि मी सांग बघ या आणि मी सांगतो, चौकीमध्ये गेला प्लान चेंज करण्याचं, पण तिथं फेल झाला कार्यक्रम. पण सुनील टिंगरे, त्या आई बापाचा जो आहे जो जीव तळमळ करतोय ते तुम्हाला तर सूट नाहीये.
आरोपी चल चल.
तळतळट शंभर टक्के लागणार.
आरोपीला साथ देणाऱ्या लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो या ठिकाणी.
आरोपीला साथ देणाऱ्याचा निषेध असो का असं काय?
निषेध असतो.
आरोप
आरोपीला साथ देण्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
निषेध निषेध करतो, निषेध
आरोपीला साथ देणाऱ्या सुनील टिंगरेचा,
निषेध असो.
निषेध असो,
आरोपीला साथ देणाऱ्या या सरकारचा, आरोपीला साथ देणाऱ्या पोलीस यंत्रणाचा, अरे या बिल्डरचं करायचं काय?
निषेध असो, निषेध असो.
खाली डोके वर पाय,
अरे या पैसेवाल्या बिल्डरचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अगरवाल बिल्डरला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
त्यानंतर आपले जाधव साहेब,
एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं. अजून माझं हे माझं हे जे तळमळ करतोय मी, माझं आतापर्यंत संपलेलं नाहीये. अजित पवार ह्यांचा फोन रेकॉर्डिंग सीडीआर बाहेर काढण्यात यावा आणि जो त्यांचा पीए जो आहे त्यांचा पीए चा बी फोन रेकॉर्डिंग सर्व चेक करण्यात यावा. कारण की सर्व यंत्रणा त्यांचा पीए यंत्रणा फिरवतो. अजित पवार म्हणणार की मी नाही येत, मी कॉल नाही करणार, रेकॉर्डिंग होणार. पण त्यांचा जो पीए जो आहे हा पीए फोन करून सर्व यंत्रणा त्यांनी हलवली आहे. यांचे सर्व धागे दोरे आपल्याला सीडी सीडीआर द्वारे आपल्याला मिळतील. आणि मी पोलीस प्रशासनाला, अमितेश कुमारांना हेच आम्ही त्या दिवशी निवेदन दिलतं की त्या येरवड्या पोलीस पी आयचं बदली करण्यात यावी आणि मुंडवाच्या पण ते दोन पी आयची त्यांनी बदली करण्यात आलेली आहे. पण अजून बी तपास त्यांचा चालू आहे, त्यांना आपण डिस्टर्ब करणार नाही. आणि मी एवढं सांगतो, पोलिसांच्या हातामध्ये तपास दिलेला आहे, ते संपूर्ण करतील. आणि आम्ही अशी अपेक्षा ठेवणार की त्या परिवाराला न्याय भेटण्याचा आमची हीच एक अपेक्षा असणार. बस एवढंच बोलतो मी. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जाधव साहेब.